उद्या म्हणजेच 6 जुलैला भव्य दिवस कातरखटावकरांचं मैदान पार पडतंय. कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानासाठी मित्रांनो सर्वच मोठमोठे महारथी सज्ज झालेत. त्यापैकीच काही 4 टॉप पायऱ्या आपण पाहूया. त्यामध्ये लखनचा पायरा पाहणार आहोत, चिमण्या, बकासुर आणि विठ्ठल नानांचा तेजा. आता मग सुरुवात करूया छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनपासून. लखनचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो लखनचा पायरा चिक्या असू शकतो, कारण हे टॉपची जोडी आहे. जेव्हा जेव्हा पाहिली तेव्हा तेव्हा गुलालच केला आहे. पण काही जण म्हणतायत लखनसोबत चिक्या पाहताना दिसणार नाही, तर मग कोण असेल? तर मग बाईजा असू शकतो. मित्रांनो या मैदानात लखनचा पायरा चिक्या किंवा बाईजा असू शकतो. बघूया. लखनला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या, चिमण्यासोबत कोण पाहताना पाहायला मिळेल? तर पेडगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी शिरसोडी रायफल हा आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. त्यानंतर पाहूया बैलगाडी क्षेत्रातील देव दशमी केसरी बकासूर. बकासूर पायरा कोण असेल? तर मित्रांनो बकासूरसोबत आपल्याला वेगा शेवट सर्जा, पंचमी केसरी सर्जा हा पायरा 100% फिक्स झाला असं सांगण्यात येते. बघूया, जर बकासूर आणि वेगा शेवट सर्जा पाहिले तर नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागली. ही एक अपराजित जोडी आहे. त्यानंतर आता आपण पाहूया बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजाचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो या कातरखटावच्या मैदानात आपल्याला तेजासोबत घरचा साज म्हणजेच तेजा आणि देवाने पाहताना पाहायला मिळणार आहेत. तर या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 हा आपल्याला या मैदानात पाहताना दिसेल का? तर मित्रांनो आज बिंजोडचं मैदान आहे आणि मथुर या बिंजोडच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे असं सांगण्यात येते. जर मथुर आज पाहिला तर उद्या पाहताना नाही दिसू शकत. बघूया, मथुर आज पाहताना दिसेल अशी दाट शक्यता आहे, अशी अपडेट आहे. तर आजच्या बिंजोड मैदानासाठी मथुरला मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.